नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सामान्य माणसाचा हक्क आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बरेच असे घडामोडी ऐकले असतील का, वेगवेगळ्या घटना ऐकल्या असतील मित्रांनो. तुम्ही असं कधी ऐकलेलं आहे का की जावयाची मिरवणूक मित्रांनो गाढवावरून काढण्यात येते मित्रांनो? नक्कीच मित्रांनो, तुम्ही ऐकलेलंच नसेल आणि पाहिलं तर देखील नसेल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एक शहर आहे मित्रांनो, नाशिक. ते तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल मित्रांनो. नाशिक शहरामध्ये एक गाव आहे मित्रांनो. ते का त्या गावाची परंपरा अशी आहे, धुलिवंदनाच्या टायमाला आपल्या जे जावई वगैरे असतात ना, जावई आला ना एखादा मित्रांनो की त्याला त्याची मिरवणूक काढायला जायची. म्हणजे आता सध्या पण ती परंपरा चालू आहे मित्रांनो. त्या गावकऱ्यांचं असं सांगणं आहे की आमच्या गावामध्ये एक परंपरा सालोपासून चालत आलेली, ती परंपरा म्हणजे की गाव गावातल्या जावयाची गाढवावर बसून मिरवणूक काढायची. तर मित्रांनो, ती मिरवणूक अशी तशी नसून ती डी डी जेच्या मित्रांनो व ढोल ताशाच्या तालावर मित्रांनो पुऱ्या गावात मिरवणूक काढले जाते मित्रांनो. तर ह्या मिरवणुकीमुळे जे त्या गावातले जावई मित्रांनो की ते त्या जावयांना ह्यो धाक पडवला असतो की आपण आपल्या सासरवाडीला गेलो की आपली मिरवणूक गाढवावरून काढली जाईल मित्रांनो. साहजिकच बात आहे मित्रांनो, ही अशी परंपरा खरंच काही कामाची नाही मित्रांनो. ही जुनं जुनी परंपरा म्हणजे ते आता काय असेल ते गावाचं मित्रांनो, कशी परंपरा काही गावांची असतात, पण ही कोणची परंपरा आहे मित्रांनो की जावयाची मिरवणूक गाढवावर काढून जायची? अशी तशी मिरवणूक नसते मित्रांनो ती. तर एवढंच नाही मित्रांनो की मिरवणूक झाल्यावर मित्रांनो पुऱ्या गावात मिरवणूक जावायची करून ज्या घरचा तो जावई असेल त्या घरी त्याला उटणानी साबणानी अत्तर वगैरे लावून मित्रांनो त्याची आंघोळ घातली जाते मित्रांनो. व त्याचे मग तिथं स्वागत वगैरे करतात व त्याला नवे कपडे वगैरे घालून मित्रा मित्रांनो मस्त त्याच्यावर अत्तर वगैरे करून त्याला मग चांगले पदार्थ खाऊ घालतात मित्रांनो. ही अशी प परंपरा आहे मित्रांनो त्या गावची. म्हणजे ते गावातले लोकांचं असं म्हणणं आहे की ही परंपरा आमच्या पूर्वजापासून चालत आलेली आहे व पुढं देखील चालणारच आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही अशी परंपरा चालली पाहिजे की नाही चालली पाहिजे मित्रांनो? तुम्हाला काय काय तुमचा काय विचार वाटतो मित्रांनो? खरंच मला तसं वाटतं ही परंपरा नसून मित्रांनो कसं जावई लोकांचा अपमान करणं ही गोष्ट म्हणता येईल आता, हो की नाही? कारण की अशी परंपरा काही कामाची नाही मित्रांनो. देवा वगैरे देवाचा कार्यक्रम वगैरे असला तर ठीक आहे, पण असं तर खरंच नस नसलीच पाहिजे अशी परंपरा, याला काहीच अर्थ नाही मित्रांनो.
तर मित्रांनो, मग तुम्हाला या कहाणीविषयी काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून तुमचे उत्तर नक्की कळवा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिकवर, एक नवीन काहीतरी घेऊन येईन तुमच्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.